ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. क्षमा ही फार महत्त्वाची. चुका काहीही होत कुणाच्याही क्षमा करीत जावं असं समर्थांनी म्हटलंय. अपराध काही असो, आई क्षमा करते ना, तसं आपलं आईचं अंतःकरण पाहिजे. आपलं महात्म्य जर अखंड टिकवायचं असेल तर ही पथ्य आली, ती पाळली पाहिजेत. नाहीतर काही मंडळी अशी दिसतात, दोन पाच वर्ष खूप नाव होतं, प्रवचनकार कीर्तनकार म्हणून गाजतात, नंतर काही दिवसांनी ते कुठे जातात ते कळतच नाही. लोकांच्याही हळूहळू लक्षात येतं. म्हणून प्रथम माणूस चांगला घडला पाहिजे. त्यासाठीच दया, क्षमा, शांती हे तीन गुण अंगात बांधले पाहिजेत. नेहमी शांत राहावं. विदविदलेलं, त्रस्त, दुःखी कदापि असता कामा नये. साधकानं कटाक्षानं या सगळ्या गोष्टी कराव्या तर हा मोठेपणा आपोआप वाढत जातो आणि दीर्घकाळ टिकतो. मग समजा एक दोन लोकांनी निंदा केली तर त्याला फारसं महत्त्व राहत नाही. माध्यान्हीच्या सूर्यावर कोणी थुंकला तर सूर्याला काय होणार? तसं मग लोकांना कळतं की या निंदेत काही अर्थच नाही. पण इतकं आपण मोठं व्हायला पाहिजे. त्यासाठी नम्रता, प्रेम, शांती, दया, क्षमा, कष्ट हे सगळं करण्याची तयारी या सगळ्या गोष्टी आपल्या ठिकाणी यायला हव्यात. मला वाटतं भगवद्गीता, ज्ञानेश्वरी हे असे ग्रंथ आहेत की ते कोणालाही मोठ्या पदावर नेऊन पोहोचवतील. केशवराव महाराज देशमुख, सोनोपंत दांडेकर यांनी दुसरं काय केलं? ते स्वतः ज्ञानेश्वरी सांगत होते आणि त्याप्रमाणे वर्तन करण्याची शिकस्त करीत होते. हा त्यांचा मोठेपणा. आपणही तसंच करावं. ज्ञानेश्वरीत जसं कर्म भक्ती सांगितली, त्याची लक्षणं सांगितली, ती लक्षणं आपल्यात बांधतात की नाही थोडी थोडी, एवढं जर पाहत गेलं, त्याप्रमाणे थोडं थोडं करत गेलं तर होईल. शंभर टक्के शक्य नाही, पण दहा वीस टक्के तरी. त्यांनी अद्वैष्टा सर्वभूतानाम म्हटलं, इतकं शक्य नाही.
काही लोकांविषयी थोडाफार रागद्वेष राहील, पण तोही मनातच असावा, बाहेर येऊ देऊ नये. तेव्हा ही लक्षणं जसजशी थोडी बाणतील तसतसं आपण मोठे होऊ. तेव्हा कुणी प्रवचनकार कीर्तनकार म्हणून मोठा झाला असं कधी बघितलं नाही. अशी मंडळी लोकांसमोर जास्त येतात, त्यामुळे लोकांचं त्यांच्याकडे लक्ष जातं. पुणे, रत्नागिरी इथल्या लोकांचं तर लक्ष पक्कं असतं. ते प्रत्येक गोष्ट फार कटाक्षानं पाहणार. तुम्ही मोठे आहात ना, मग सगळ्यांच्या कसोट्यांना तुम्ही उतरलं पाहिजे अशी त्यांची कल्पना असते. कदापि आपलं महात्म्य आपण सांगायचं नाही. इतरांनी, आजूबाजूच्या मंडळींनी काय सांगायचं ते सांगावं. आपण सांगायला लागलो की त्याला गौणत्व येतं. तुमची इतरत्र प्रवचनं चालतात, जी मंडळी नित्य इथं श्रवणाला येतात ती तिथं येणार नाहीत. आपण नवीन मंडळी बघायची आणि तीही येतील तेवढी. आपण काही सगळ्या जगाला सुधारण्याचा मक्ता घेतलेला नाही. आपण आपलं काम करत राहायचं. लोकांना आवडलं तर ते एकमेकाला सांगतात. आपण काही बोलायचं नाही. हे पथ्यच पाळायचं. आणि पुण्यात श्रोत्यांचं काही खरं नाही. ते एक प्रवचन ऐकतात, तिथून उठून दुसरं, तिथून उठून तिसरं, त्याला अर्थ नाही. आपल्याला ते नको. आपल्याला किती श्रोते पाहिजेत? पंचवीस एक पुरे. ती मंडळी तिकडून इकडे आली तर नवीन आणखी येतील. सगळं एकच कार्य म्हणावं. आपण त्यात कुठे आहोत असं समजू नये. असं झालं तर ते दीर्घकाळ टिकतं. तुमच्या केंद्रावर स्वामी येत नाहीत, पण स्वामींनी सांगितलं म्हणूनच केंद्र चालू आहे. एखादं कोणी इकडे येईल. प्रत्येक केंद्रात त्या त्या भागातील मंडळी यावीत, नवीन मंडळी यावीत. पुण्याची वीस लाख वस्ती, आपल्याला एक लाख मंडळी पाहिजेत, पाच टक्के. पुष्कळ मंडळी आहेत जी शोधत असतात पण त्यांना कुणी सापडत नाही. लगेच कुणाला इकडे या म्हणून सांगण्याचं कारण नाही. तुम्ही तिकडे स्वतंत्रपणे घ्या. नवीन लोक येत राहावे, त्यांनी तिथं स्थिर व्हावं. पाच पन्नास लोक येतील असं पाहावं. निरूपण सुरू केलं की येतील. नुसत्या ध्यानाला येत नाहीत, कारण त्यांना ध्यानाचं महत्त्व कळत नाही. सुषमाताई म्हणतात, ते म्हणतात आम्ही ध्यान घरी करतो, जागा पुष्कळ आहे, आम्ही ज्ञानेश्वरी, दासबोध, नाथ भागवत तिन्ही वाचतो, निरूपण ऐकायला येतो. स्वामी म्हणतात म्हणूनच निरूपण पाहिजे, पण ध्यानही पाहिजे.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.